राज्यपाल झाल्यावर मी गोरगरिबांसाठी भांडू शकणार नाही, मला राज्यपाल करणं म्हणजे माझ्या तोंडाला कुलूप लावण्यासारखं, राज्यपाल पदावर छगन भुजबळ यांची प्रतिक्रिया. मध्य आणि पश्चिम रेल्वेवर विविध अभियांत्रिकी आणि देखभालीच्या कामासाठी उद्या मेगा ब्लॉक. माटुंगा मुलुंड स्थानकादरम्यान अप आणि डाऊन जलद मार्गावर असणार ब्लॉक. मविआच्या नेतृत्वावर विश्वास नाही, त्यामुळे तिकडच्या नेत्यांचा आमच्याकडे ओढा, प्रवीण दरेकरांची टीका. महायुतीच्या मंत्र्यांच्या कामकाजाचं वेळापत्रक ठरलं. महायुतीचे सर्व मंत्री सोमवार ते बुधवार मुंबईमध्येच राहणार. मागच्या काळात मी पुन्हा येईन असं सर्व उपहासात्मक म्हणायचे, मात्र काळ आणि वेळेप्रमाणे शब्दांचे अर्थही बदलतात, विश्व मराठी संमेलनात मुख्यमंत्री फडणवीसांचं वक्तव्य. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड अंडी घेऊन ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात, शालेय पोषण आहारातून अंडी बंद केल्याचा आरोप. शिवसेना पदाधिकारी अशोक धोंडी यांचा मृतदेह सापडला. कारच्या डिकीमध्ये अशोक धोंडींचा मृतदेह. मुंबईतील जे जे रुग्णालयात अशोक धोंडींच्या पार्थिवावर शवविच्छेदन, 3 ते 4 दिवसात अहवाल येणार. अपहरणाच्या तब्बल 11 दिवसांनंतर अशोक धोंडींचा मृतदेह सापडला. साताऱ्यात ठेवण्यात आलेली शिवकालीन वाघनख नागपूरच्या मध्यवर्ती संग्रहालयात ठेवण्यात येणार. त्यामुळे अखेरच्या दिवशी वाघनख बघण्यासाठी साताऱ्याला गर्दी. बीड परळीत मंत्री धनंजय मुंडेंच्या पत्नी राजश्री मुंडेंकडून हळदी कुंकवाचा कार्यक्रम. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला मंत्री पंकजा मुंडे यांची उपस्थिती. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.